हुतात्मा नगरी सोलापूरमध्ये माकपाचं 3 दिवसीय 22 ते 24 ऑगस्ट या कालावधीत राज्यस्तरीय राजकीय अभ्यास शिबिर आयोजित करण्यात आलं आहे.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी राज्य समितीच्या वतीनं सोलापुरातील कुंभारी येथील रेनगर इथं 3 दिवसीय अभ्यास शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. हे शिबिर शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट ते रविवार दिनांक 24 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. या शिबिराचं उद्घाटन माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते, तर अध्यक्षस्थान माकपचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले हे भूषवतील. सन 2014 नंतर देशात आणि महाराष्ट्रात राजकीय अस्थिरता, सामाजिक आर्थिक विषमता वाढली आहे. सांप्रदायिकता, धर्मांधता आणि जातीयतेच्या आधारावर अराजकता माजलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मुद्दाम थांबवून लोकशाही प्रक्रियेची गळचेपी केली जात आहे. अस्मितेच्या नावाखाली जनतेच्या खऱ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे. या परिस्थितीत सत्ताधारी महायुतीला सत्तेतून पाय उतार करून विकासाला नवं पर्व देणं हाच पर्याय असल्याचा संदेश या अभ्यास शिबिरातून दिला जाणार आहे, अशी माहिती आडम मास्तर यांनी दिली. यावेळी माकपचे जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, ॲडव्होकेट MH Shaikh, Nasima Shaikh, Nalini Kalburgi, Venkatesh Kongari, Shevanta Deshmukh, Mohammed Hanif Satkhed, Sunanda Balla, advocate Anil Vasam, Datta Chavan आदींची उपस्थिती होती.